एक शहर बादशाच्या संपत्तीने लगडलेलं, अचानक ऐकू येणाऱ्या घोड्याच्या टापा, या टापांचा आवाज अगदी हळूहळू वाढत जातो. जमीन थरथरू लागते आणि आपल्या समोर दिसतात त्या घोड्यावर आरूढ झालेले छत्रपती संभाजी महाराज. छावा पिक्चरच्या सुरुवातीचा हा सीन अंगावर काटा आणणारा. छावाचा टीजर आणि ट्रेलर आल्यानंतर या पिक्चरबद्दल प्रचंड उत्सुकता वाढली होती. पिक्चर किती कमाई करणार, पहिल्या दिवशीचं कलेक्शन किती असणार याची चर्चा होतीच, पण महत्त्वाचं म्हणजे हा पिक्चर थिएटरमध्ये बघण्यासारखा आहे का याची उत्सुकता जास्त होती. आता हा पिक्चर रिलीज झाल्याच्या पहिल्या दिवशी कलेक्शन नेमकं किती झालंय, छावा थिएटरमध्ये बघण्यासारखा आहे की नाही, कलेक्शन ते रिव्ह्यूज, सगळी स्टोरी जाणून घेऊयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. सुरुवात करूयात कलेक्शनपासून. तर छावाच्या ॲडव्हान्स बुकिंगमधून साधारण चौदा कोटी रुपयांचं कलेक्शन झालं होतं. पहिल्या दिवशीच्या फर्स्ट हाफमध्ये छावाच्या कलेक्शनचा आकडा वीस कोटींच्या आसपास गेला होता. त्यामुळे छावाच्या फर्स्ट डे कलेक्शनचा आकडा तीस कोटीपर्यंत पोहोचू शकेल का याबद्दल उत्सुकता आहेच. हा व्हिडिओ शूट होईपर्यंत कमाईचा आकडा जवळपास वीस कोटी होता. पण महत्त्वाची गोष्ट म्हणजे दोन हजार पंचवीसमध्ये बॉलिवूडचे जे पिक्चर आले आहेत त्यात ओपनिंग डेच्या कलेक्शनमध्ये छावानं बाजी मारली आहे. फिल्म लाईनमधल्या एक्सपर्ट लोकांनी छावाच्या ओपनिंग डे कलेक्शनला ग्रँड ओपनिंग असं म्हणलंय. छावानं सगळ्यात जास्त बिझनेस हा महाराष्ट्रात तर त्या खालोखाल कर्नाटकमध्ये केलाय. आता मागच्या काही वर्षात पद्मावत आणि तानाजी हे दोन ऐतिहासिक पिक्चर बॉलिवूडमध्ये आले होते. त्यात पद्मावतनं पहिल्या दिवशी अठरा पॉईंट पंचवीस कोटी रुपयांची कमाई केली, तर तानाजीने पंधरा पॉईंट दहा कोटींची कमाई. या दोन्ही पिक्चरचं रेकॉर्ड छावानं तोडलं. स्कायफोर्स, बॅडॅस रविकुमार हे छावाच्या मॉर्निंग शोच्या कलेक्शनच्याही जवळपास नाही आहेत, हे विशेष. पण हे झाले कमाईचे आकडे. आता बोललं पाहिजे छावा थिएटरमध्ये बघण्यासारखा आहे की नाही यावर. सगळ्यात आधी बघू स्टोरी काय दाखवली. तर या स्टोरीची सुरुवात होते बुऱ्हाणपूर लुटीपासून. नाही नाही स्पॉइलर नाही देत. थोडक्यात छावामध्ये स्टोरीचा काळ हा छत्रपती शिवाजी महाराजांच्या मृत्यूनंतरचा दाखवण्यात आलाय. छत्रपती संभाजी महाराज आणि मावळ्यांचं नातं, स्वराज्याचे दुसरे छत्रपती सिंहासनावर बसतानाचा सोहळा म्हणजेच शंभू राज्याभिषेक, संभाजी महाराजांनी लढलेल्या लढाया, त्यांची रणनीती आखायची पद्धत, त्यांचं आणि महाराणी येसुबाई यांचं नातं, संभाजी महाराज आणि कवी कलश यांची मैत्री आणि शंभूराजांचा मराठ्यांचा सगळ्यात मोठा शत्रू औरंगजेबाशी झालेला सामना, या सगळ्या गोष्टी छावामध्ये पाहायला मिळतात. स्टोरी छत्रपती संभाजी महाराजांच्या भोवतीच फिरत राहते, त्यामुळे अर्थातच यात काही इमोशनल प्रसंग आहेत तर काही अंगावर काटा आणणारे सुद्धा. आता थिएटरमध्ये बघायचा की नाही हे ठरतं ॲक्टिंगवर. ॲक्टिंगच्या बाबतीत पहिलं नाव विकी कौशलचं. विकीनं पिक्चरमध्ये भारी ॲक्टिंग केली. काही काही ठिकाणी गडी फक्त ओरडताना दिसतो, पण छत्रपती संभाजी महाराजांच्या व्यक्तिमत्वात असलेला रुबाब, इतरांशी बोलण्याची आब आणि बोलण्याला असलेला मराठी लहेजा या गोष्टी विकी कौशलला परफेक्ट जमल्यात.
त्यातही ॲक्शन सीनमध्ये विकी कौशल भाव खाऊन जातो. आता या ॲक्शन सीनबद्दल पुढे बोलूच, पण फक्त विकी कौशलसाठी पिक्चर बघणार असाल तर थिएटरला जाऊ शकताय. त्यानंतर पुढचं नाव रश्मिका मंदाना. महाराणी येसुबाईंच्या भूमिकेत रश्मिका आहे, पण तिला लय मोठा असा स्क्रीन टाईम नाहीये. बरं, जो स्क्रीन टाईम आहे त्यात ती लक्षात राहते का? तर राहते, पण पॉझिटिव्ह कारणांसाठी नाही. होतं असं की रश्मिका एक शब्द बत्तीस वेळा चावून खाल्ल्यासारखे डायलॉग घेते, त्यामुळं तिचं बोलणं बऱ्याचदा अस्पष्टच वाटतं. तिच्या मराठी भूमिकेपेक्षा तिच्यातला साऊथ इंडियन टचच डोक्यात घुमत राहतो. बाकी सरसेनापती हंबीरराव मोहितेंच्या भूमिकेत आहेत आशुतोष राणा. स्क्रीन टाईम कमी, पण नुसता आवाज कानावर पडला तरी भारी वाटतंय. कवी कलश यांच्या भूमिकेत विनीत सिंग सुद्धा भारी वाटतो, पण पिक्चर संपल्यावर ॲक्टिंगमुळे विकी कौशल जितका लक्षात राहतो त्याच्या काही टक्के जास्त लक्षात राहतो अक्षय खन्ना. थंड डोक्याचा कपटी औरंगजेब साकारताना अक्षय खन्ना ना चिडतो ना ओरडतो. काही सीन्स तर असे येतात जिथं आपल्याला अक्षय खन्नाचाच राग येतो आणि तिथंच अक्षय खन्ना जिंकतो. आता जरा टेक्निकल गोष्टींबद्दल बोलू. पहिला विषय स्टोरीचा. स्टोरी प्रत्येकाला माहिती असलेली आहे, त्यामुळं वेगळं काही घेतलं जाणार नव्हतंच, पण तरीही अडीच तासात बऱ्याच गोष्टी उरकल्यासारख्या वाटतात. काही व्यक्तिमत्व अजून जास्त वेळ स्क्रीनवर दिसायला पाहिजे होती असं राहून राहून वाटतं. दुसरा विषय म्हणजे एडिटिंग. आता इथं मात्र हात आखडता घेतलेला नाही. म्हणजे कसं तर मावळे लढाईचं प्लॅनिंग करतात आणि त्यानंतर प्लॅनिंगनुसार लढताना सुद्धा दिसतात. साहजिकच एकच गोष्ट परत परत बघितल्यासारखे वाटते. तिसरा विषय आहे गाण्यांचा. आता music by A R Rahman असं म्हणलं की गाणी फिक्स लक्षात राहणार हे आपलं साधं लॉजिक, पण छावाच्या बाबतीत तसं लई होत नाही. तुफान गाणं लक्षात राहतं पण बाकीचं नाही. त्यातही बॅकग्राऊंड स्कोअरमध्ये औरंगजेब स्क्रीनवर आला की वाजणारं टिपिकल म्युझिक एका पॉईंटनंतर बोर वाटायला लागतं. रेहमान टच शंभर टक्के आहे, पण तो फारसा लक्षात राहत नाही हे विशेष. चौथा विषय आहे फाईट सिक्वेन्सचा. आता यात काही काही फाईट प्रचंड खतरनाक दाखवल्यात, त्यातही विकी कौशल फाईट सिक्वेन्समध्ये धुव्वा करतो, पण काही फाईट्समध्ये थोडासा साऊथ इंडियन टच सुद्धा जाणवतो. म्हणजे पाण्यातून मावळे बाहेर येतात तो सीन, संभाजी महाराज त्रिशूळ घेऊन लढतात तो सीन, संभाजीराजे सिंहासोबत लढतात तो सीन. पण हे सीन मोठ्या स्क्रीनवर बघायला मात्र भारी वाटतात. पैसे वसूलचा फील येतो आणि सोबतच आपल्या इतिहासाबद्दल काहीतरी भव्य बघितल्याचा अनुभव सुद्धा. छावा भारी असला तरी यामध्ये काही मिसिंग गोष्टी सुद्धा आहेत. तर स्पॉइलर द्यावा लागतोय, पण या छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांचा एकत्र प्रसंग दाखवलेला नाही. छत्रपती संभाजी महाराजांना आईविषयी किती ओढ आहे हे दाखवलंय, पण ती नेमकी का आहे लहानपणीच आपली आई गमावल्याचं दुःख त्यांनी कसं सहन केलंय या गोष्टी मात्र मिसिंग आहेत. संभाजी महाराजांच्या पराक्रमाची झलक दाखवणं छावाला जमलंय, पण त्यांचा मुत्सद्दीपणा, त्यांचं भाषांचं, शास्त्रांचं ज्ञान याची झलक मात्र म्हणावी अशी दिसत नाही. त्यांचे आणि कवी कलश यांचे काव्यात्मक सीन मात्र जमून आलेत. असं असलं तरी मासाहेब जिजाऊ, छत्रपती शिवाजी महाराज यांच्याशी असलेलं शंभूराजांचं नातं स्क्रीनवर न दिसल्याची चुटपुट तेवढी लागून राहते. आता शेवटचा आणि सगळ्यात महत्त्वाचा विषय, छावा थिएटरमध्ये बघायचा का? तर उत्तर आहे, बघू शकता. सुरुवातीला एक सलग फाईट सीन्स असल्यानं थोडा तोचतोचपणा जाणवतो, पण नंतर स्टोरीला वेग येतो. त्यातही शेवटची चाळीस मिनिटं स्क्रीनवरून नजर हलत नाही. यात सगळ्या गोष्टी स्पीडमध्ये होतात, पण त्यातही शंभूराजे, कवी कलश आणि समोरच्या बाजूला औरंगजेब असा सामना होतो तेव्हा प्रत्येक सीन जमून आलाय. औरंगजेबाची क्रूरता, कवी कलश यांचा मैत्रीसाठीचा त्याग आणि छत्रपती संभाजी महाराजांचा लढाऊ बाणा या गोष्टी अंगावर काटा आणतात. पिक्चरचं व्ही एफ एक्स सुद्धा खतरनाक झालंय, कुठंच व्ही एफ एक्स फेल वाटत नाही. त्यामुळं ॲक्शन सीन्स बघायला मजा मात्र येते. गडकिल्ले, छत्रपती संभाजी महाराजांच्या राज्याभिषेकाचा सीन आणि औरंगजेबाचा दरबार हे सगळे सेट्स मस्त आहेत. त्यामुळं लक्ष्मण उतेकर इथं बाजी मारून जातात. थोडक्यात काय तर आजवर काल्पनिक राजे किंवा दक्षिणेकडचे आणि उत्तरेकडचे राजे यांच्याबद्दल लार्जर दॅन लाईफ पिक्चर बनत होते, पण छावामध्ये स्वराज्याच्या दुसऱ्या छत्रपतींचा संघर्ष दाखवण्यात आलाय, जो अंगात स्फुरण चढवतो, कधी भावूक करतो, पण शेवट झाल्यावर मात्र सुन्न करतो. डोक्यात छत्रपती संभाजी महाराजांचं वर्णन करणारा एक शब्द मात्र घुमत राहतो, छावा.